नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आली. हे मला कपाट आहे. कपाटात भरपूर पसारा आहे, जेवढा लागेल तेवढा पसारा आहे. तो पसारा मला आवरायचा होता, तर तेच आवरायला बसली होती मी. पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवायचं आहे की मला लग्नाचा बस्ता कसा होता. म्हणजे 2-4 साड्या होत्या मला, तेच तुमच्यासोबत तुम्हाला दाखवावं म्हणलं. आज कपाट खाली केलं असतं. तर पहिली साडी हे पांढरी साडी, म्हणजे आमच्या कास्टमध्ये पांढरी साडी घालतात, तर या साडीवरच लग्न लागते. तर या पांढऱ्या साडीवरच मला लग्न लागलं. एवढं लुक भारी दिसत जाय ना, लय मस्त दिसत जाय. तर दुसरी साडी म्हणजे हा शालू. हा लग्न लागल्यानंतर जेव्हा फोटोशूट होते किंवा नवरी नवरदेवाच्या घरी जेव्हा जाते ना, तेव्हा हा शालू घालतात. तर मग तेव्हा हा शालू घातला होता मी. तर हाही शालू एवढा मस्त आहे ना, एकदम त्याचं वर्क, डायमंड वर्क आहे त्याच्यावर, अजून मस्त लई जरीचं काम आहे, एकदम ओके आहे. मला लय आवडला होता हा शालू. मला पांढरी साडी मला लय आवडली होती. आणि तिसरं म्हणजे हळदीची साडी. तर हे तिसरी साडी हळदीची घेतली होती म्या. तर एकूण 3 साड्या घेतल्या होत्या. हळदीची साडी मला लय आवडली होती. असं सिम्पल आहे, एवढी काही भारी नाही आहे ते, पण चांगली आहे, मस्त दिसते. जेव्हा त्याचं लुगडं घालण्यात येते ना, मला लुगडं घातलं होतं त्याचं, ते एकच नंबर दिसत जाय ते. तर त्याच्यानंतर एक साडी अजून होती, म्हणजे ज्या दिवशी एंगेजमेंट झाली माझी, तर एंगेजमेंटच्या दिवशी कसं आमची गडबडीत एंगेजमेंट झाली होती, म्हणजे फक्त पाहायलाच आले होते. आणि पाहून पाहिल्यानंतर त्यानं तिथंच एंगेजमेंट करू बा म्हणून त्याने तिथंच फिक्स केलं होतं. तर मग अकोल्यात जाऊन कपडे घेणं इम्पॉसिबल होतं. त्याच्यानं मग हे गावातूनच साडी घेतली होती, पोपटी रंगाची, हिरव्या रंगाचा असते साक्षगंधाले शालू. तर पण हिरव्या रंगाचा भेटला नाही डार्क, तर ही पोपटी रंगाची एक साडी भेटली होती. तर मग हेच घेऊन आले, हेच त्या टायमाला मग मला देण्यात आली होती. त्या टायमाला एकदम कसं होतं, लॉकडाऊनचा टाईम होता, लॉकडाऊन होतं, लॉकडाऊनमध्ये लग्न झालं मला. आणि लॉकडाऊन असल्याच्यानं सगळे इकडे बंद होतं, पण तेवढ्यापुरतं कसं ओपन झालं होतं, चालू झालं होतं. तर मग लग्नाचा बस्ता बांधायचा होता, एकदाच बांधतात आमच्या इकडे, असं वेगवेगळ्या साड्या घेत नाहीत, एकाच दिवशी बस्ता सगळा बांधण्यात येते. तर त्याच दिवशी सगळा बस्ता बांधला होता. तर ते कसं त्या दुकानात एवढ्या काही खास साड्या नव्हत्या, पण मी स्वतः मग साड्या निवडल्या तिथं जे मला पाहिजे होत्या ते निवडल्यानंतर मग तो लग्नाचा बस्ता आमचा बांधण्यात आला होता. तर अशा प्रकारच्या माझ्या साड्या होत्या. ते साड्या आशूच्या पप्पाचे 3 ड्रेस होते. आता ते ड्रेस <laughs> आहेत पण ते काही दाखवणार नाही मी, ते काही एवढे म्हणजे ते नेहमी घालतात ना ते ड्रेस, लग्नाचे कपडे जास्त दिवस वापरत नसतात म्हणतात, तर मग ते नेहमी घालतात. तर त्याच्यातला फक्त एक व्हाईट कलरचा ड्रेसच बाकी आहे त्याचा, 2 ड्रेस खराब झाले त्याचे. आणि लग्नाचे कपडे असे जास्त दिवस ठेवत नसतात असं म्हणतात, जुन्या लोकांची म्हणणी आहे, म्हणून त्याने त्यांचे कपडे वापरले. आता मी माझे कपडे वापरते, साड्या वापरते, पण ते कसं पैठणी असल्याच्यानं कधीच मला जास्त वेळ घालता येत नाही, तर त्याच्यानं ते नेहमी तशीच असते. कुणाचं लग्न विग्न असलं तर मी त्याच टायमाला घालतो ते. आणि राहिली पांढऱ्या साडीची गोष्ट, म्हणजे आमच्या गावात जेव्हा कार्यक्रम असते विहारात, बौद्ध पौर्णिमा असो, 14 एप्रिल असो, समाप्ती असो, असे काही कार्यक्रम असले ना की मी त्या टायमाला ते व्हाईट कलरची साडी घालत असते. आणि शिवाय बाकीचं म्हणजे आशूच्या बाबाचे काही कपडे होते. आमचे कसं आमच्या घरी एकच कपाट आहे आणि मेंबर 5 आहेत, म्हणजे सासू सासरे, आम्ही नवरा बायको आणि माझं पोरगं, असे 5 मेंबर झाले. तर 5 मेंबरचे सगळ्याचे कपडे आम्ही तिथंच ठेवतो. ते कपडे कपाटात ठेवत असताना आशू असा मंदामंदात करत होता, तर तो आला होता लई वेळा, तर मला माहीतच नाही तो आला, कपाटाच्या खाली होता आणि तिथून तो खेळत बसला होता. कपडे मी जेवढे लावले तेवढे सगळे त्यांनी बाहेर काढले होते. मग थोडा वेळ त्याला जवळ घेतलं, लाडवलं आणि अजून मामाजीजवळ नेऊन दिलं होतं म्या. तर पाणी बाहेर चालू होतं, तुम्हाला जसं सांगितलं पाऊस आला होता जोरात, तर मग पावसाच्यानं कपडे वाळत नाहीत म्हणून काय केलं होते, कपडे इथंच आतमध्ये मला टाकावं लागतात. तर मग त्या कपडे म्या जे वाळले होते ते काढून घेतले होते आणि जे ओले कपडे होते बाहेरून जे आणले ते मग नंतर इथं टाकून दिले, जेणेकरून फॅनच्या हवेने ते सुकून जातील. तर फॅन चालूच होता घरातला, तर फॅनच्या हवेने ते सुकून जातील. मग जास्त तर आशूचे कपडे असतात ते लवकर सुकत नाहीत, धट कपडे असल्याच्या ते लवकर सुकत नाहीत. मग मामाजीचे, सासूबाईचे सगळ्याचे कपडे मी तिथंच एकाच दोरीवर टाकले होते. आणि आतरून 2-3 दिवस झाले बाहेर होतं, म्हणजे कसं एक्स्ट्राचे आतरून काढले होते म्या. आशूच्या बड्डेला ननद आली होती, म्हणजे तिघीजणी आल्या होत्या, 3 नंदा आल्या होत्या मला. तर त्या आल्या होत्या, तर त्याच्यासाठी मी आतरून कपाटातून बाहेर काढलं होतं. 3 गोदड्या काढल्या होत्या, कारण गोदड्या मी कपाटातच ठेवतो, कारण कपाट म्हणजे दिवाणमध्ये अंदर ठेवलं ना उंदराचं लय भेवायले, उंदीर येऊन कुरतडून जातात, म्हणून मी त्याच्यात ठेवत नाही. असं कपाटातच घडी करून जागा आहे म्हणून मी तिथंच ठेवतो. आमच्या 5 मेंबरचे कपडे आणि त्यासोबत ते गोदडी, त्याच्यात 3 गोदड्या आणि एक ब्लँकेट आणि 2 बारीक चादर आहेत, ती त्याच्यात बसून जातात, म्हणून मी तेही त्याच्यात ठेवतो. आता हे ठेवल्यानंतरचं फायनल लुक तुम्ही पाहून घ्या, कसं भरलं गेलं कपाट. अशा भरला गेलं, म्हणजे एक साईड सासूबाईचे लुगडे झाले, म्हणतात आशूच्या बाबाचे कपडे झाले, इकडच्या साईडनं आशू म्हणजे थोडेसेच होते आशूचे. आणि नंतर हे मधातला कप्पा जो तो अख्ख्या पूर्ण मला साड्यानं भरला. आणि खालच्या साईडनं मामाजीचे काही धोतर वगैरे, काही धोतर शर्ट ठेवले होते आणि इकडे हे आथरून ठेवले. आणि सगळ्यात खाली जे आहे ते ग्रंथ आहेत, ग्रंथ ठेवले होते आणि ते बॅग आहे, एक प्रेस होती, बस तेवढंच आहे. बाकीचं काही लॉकरमध्ये काही नाही आहे एवढं. पण हा आमचा आशुपा असा मंदामंदात करतच आहे, तर त्याच्यानं मला जास्त वेळ थांबता आला नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.